सांगलीच्या शिराळा येथे बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठल्यानंतर प्रथमच सम्राट केसरी दोन हजार चोवीस या बैलगाडी शर्यती पार पडल्यात शिराळामधील नगरसेवक केदार नलावडे आणि मित्रपरिवाराकडून या भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये महाराष्ट्र कर्नाटकमधून दीडशे अधिक बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आणि अत्यंत चुरशीच्या पार पडलेल्या या बैलगाडी शर्यतीमध्ये वाटेगावच्या रायफल आणि पैलवान या बैलजोडीने दोन लाखांचे पहिल्या क्रमांकाचे बक्षीस पटकावले या भव्य बैलगाडी शर्यती पाहण्यासाठी शिराळाचे भाजपा नेते सम्राट महाडिक आणि राहुल महाडिक यांच्यासह हजारो बैलगाडी शर्यतीप्रेमींनी उपस्थिती लावली होती सम्राट बाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली शिराळा तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथमच आम्ही सम्राट केसरीचं नियोजन केलेलं आहे आणि हजारोच्या संख्येनं सकाळपासूनच इथं गर्दी जमलेली आहे शेकडो बैलगाड्या इथं उपस्थित झालेल्या आहेत लोकांचा उत्साह बघितला तर आमाप आहे आणि अतिशय चांगलं संयोजन आमच्या मित्र परिवाराने इथं केलेलं आहे सम्राट केसरी दोन हजार चोवीस आज आमच्या ह्या नागभूमीमध्ये बत्तीस शिराळामध्ये मोठ्या उत्साहात पार पडतायत खरं तर ज्यावेळेपासून या बैलगाडा स्पर्धांवर बंदी घातली होती आणि त्याच्यानंतर उठ ही बंदी उठल्यानंतर प्रथमच बत्तीस शिराळाच्या लोकांची पूर्वीपासून मागणी होती की अशा पद्धतीची बैलगाडा स्पर्धा ही आपण आयोजित अशी पूर्वीपासूनची मागणी होती आणि म्हणून आज या ठिकाणी केदार नलोडे व मित्र परिवार यांच्या वतीनं हा सम्राट केसरी बैलगाड्यांचा स्पर्धा ह्या मोठ्या प्रमाणात पार पडतायत आपण आज बघितलं बरेच वर्षानंतर ह्या मध्ये अशा पद्धतीची स्पर्धा पार पडते त्यामुळे लोकांच्यात उत्साह आहे शेकडो बैलगाडा या ठिकाणी स्पर्धक आलेले आहेत आणि आपण पाठीमागं बघितलं तर फार उत्साह आणि लोक हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी केदार मित्रपरोड यांनी या ठिकाणी केलेलं आहे